अंगी वाढोनी दोन्ही जीव शिव कुच दोन्ही स्थानी, जग जीव स्तन पाणी, कुच कामिनी स्तन भारे.
ओ स्तन भारानं सुशोभित दिसणारी सीतादेवी इतर स्त्रीप्रमाणे नाही, इतर स्त्रीप्रमाणे दिसायला आहे पण असायला नसते. काही माणसं माणसासारखे दिसायला असतात पण स्वभावाने त्या माणसासारखे दिसायला जरी असले तरी नसतात. दिसायला सारखे असले म्हणजे वागण्यासारखे नसतात. सीतादेवी दिसायला माणसासारखी जरी असली वागायला माणसासारखी नाही, बोलायला माणसासारखी नाही आणि दिसायला सुद्धा माणसासारखी नाही. अशी सीतादेवी जे माणसाला कुठल्याच इंद्रियानं काहीच करता येत नाही ते सर्व काही कुठल्या इंद्रियाद्वारे सीताला कुठल्या इंद्रियाकडून करून घेता येतं, अशी ही सीता आहे. सीतादेवीने आपल्या हृदयाच्या दोन बाजूला छातीवरती जीव शिवाला जागा दिलेली आहे आणि त्या जीव शिवाच्या रूपानं सगळ्या जगाची तहान भूक भागविते. सगळं जग बाळ आहे, बाळाला स्तनपान आई करते, तशी ही सीतादेवी एका शरीराच्या भागावर जीवाला स्थान दिलेलं आहे, एका शरीराच्या भागावर शिवाला स्थान दिलेलं आहे आणि या दोन्हीही अवयवातून सगळ्या जगाला चारा एका स्थानातून चारा देते आणि एका स्थानातून पाणी देते आणि जगाची भूक भागविते. अशी आहे सीता, असं वर्णन त्या ठिकाणी राम करतात.
जीव शिव कुच्छाच्या दिनी विद्या विद्या पाके दोन्ही, बांधिले त्रिगुणाचे कसुनी, श्रीरामा वाचोनी कोण सोडी.
विद्या आणि अविद्या म्हणजे ज्ञान आणि अज्ञान, ज्ञान आणि अज्ञान याची गाठ चोळीची त्रिगुणमय बांधलेली आहे. त्रिगुण म्हणजे रजोगुण, तमोगुण, सत्वगुण. म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये याचा अर्थ काय? काम, क्रोध आणि लोभ याला म्हणतात तीन गुण. या तीन गुणामध्ये देवापासून मुंगी पस पस्तोर सगळं जग भरलेलं आहे. हे तीन गुण आहेत का?
वाचक आशालता महाराज मुंडे आणि सूचक हरिभक्त परायण आमचे गुरुवर्य सुधाकर महाराज मुंडे कोटरकर.
मग हे विद्या आणि अज्ञान आणि त्रिगुण मिश्रित चोळी याची गाठ पाठीमाग चोळीची सीतेने बांधलेली आहे. म्हणजे अशी सीतादेवी चोळी धारण केलेली सुंदर दिसत आहे. म्हणजे आपली चोळी कापडाची, पण सीतेची चोळी कसली आहे? ज्ञान, अज्ञान, काम, क्रोध आणि लोभ विकाराने, ज्ञान अज्ञानाने युक्त असलेली ही सीतेची चोळी आहे. आणि या सीतेच्या चोळीमध्ये सर्व आपलं अन्न पाणी जगाचं, आणि त्या सीतेच्या चोळीतल्या अन्न पाण्यामुळे तुमची आणि आमची तहान भूक भागते, अशी आहे सीतादेवी. आणि त्या सीतादेवीची ओळख थोडक्यात मी तू हुशार आहेस म्हणून तुझ्या समोर मांडलेली आहे, असं हनुमंताला त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राने सांगितलेलं आहे म्हणतो.
बेस्ट अभ्यास केला बरं का, मस्त, धन्यवाद, मस्त अभ्यास.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान.